आणि कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळतो आहे?
अ, नाशिक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून युवा संवाद दौरा हा प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चालू आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवा संवाद दौरा निफाड देवळाली या ठिकाणी पार पडला. त्यानंतर येवला विधानसभा मतदारसंघामध्ये विंचूर असेल, येवला असेल या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शाखा उद्घाटन करण्यात आलं. या दौऱ्याच्या माध्यमातून आमच्या सरकारने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसची संघटना ही बूथ पातळीवरती जाऊन खऱ्या लाभार्थ्यांना ही लाभ मिळवून देण्याचं काम हे संघटनेच्या माध्यमातून करावं हा उद्देश आणि ही कल्पना घेऊन आम्ही या दौऱ्याला निघालो आणि नवीन पदाधिकारी संघटनेमध्ये जोडणं हे आमचं ध्येय आहे. येणाऱ्या विधानसभा डोळ्यासमोर ठेवून संघटनात्मक आढावा घेणे, त्याचबरोबर पुढील काळामध्ये संघटनेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादीच्या विचाराचे आमदार हे अधिक मताधिक्याने निवडून येण्यासाठी आजचा हा दौरा आम्ही करतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका, सरकारचे निर्णय आणि अजितदादांनी घेतलेले निर्णय हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करतोय.
की अ, महायुतीमध्ये अजितदादांना कुठंतरी एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय, अ, योजनांमध्ये मग नाव टाळणं असेल किंवा आपल्या पक्षाने जी यात्रा काढली त्यातही मुख्यमंत्र्यांचं कुठंतरी एक महायुतीमध्ये विसंगती आढळते.
महायुतीमध्ये कुठलाही अशा पद्धतीचा नाही. महायुती ही एक दिलानं एक मतानं या ठिकाणी काम करते आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं योजना पोहोचवण्याचं काम करते. पक्षाच्या बॅनरवरती इतर पक्षांच्या नेत्यांचे फोटो नसतात, परंतु काही लोक त्याचंसुद्धा राजकारण करून महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम त्यांच्याकडनं केलं जात आहे. परंतु महायुती मजबूत आहे, आम्ही एकत्रित लढू. ही जी काही चर्चा चालू आहे ही माध्यमामध्ये मनो मनघडत कहाणी आपण ज्याला म्हणतो अशा पद्धतीच्या या कहाण्या आहेत. याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. महायुती एक मतानं एक दिलानं या राज्यामध्ये सत्तामध्ये आहे आणि पुढच्या काळात सत्तेत महायुतीचं सरकार येईल.
दोन दिवसापूर्वी येवल्यामध्ये शिवस्वराज यात्रा आली होती शरद पवार गटाची. त्यांनी असं सांगितलं की अ, येवल्यातील जनता आता अ, शरद पवारांच्या मागे आहे आणि भुजबळांचा पराभव अ, आता हा अटळ आहे.
खरं तर महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांचं पाहतोय, त्यांना कुठेही प्रतिसाद भेटत नाही. चार पक्षातल्या लोकाला तू इच्छुक आहे का, तू इच्छुक आहे का असं म्हणून पक्षात बोलवायचं, चार पाच इच्छुकाला एकत्रित करायचं आणि कार्यक्रम घेऊन उसनं अवसान आणायचं काम हे महाविकास आघाडीच्या आमच्या जुन्या पक्षाकडून होतंय. त्याचं खरं तर एकीकडे तुम्ही भारतीय जनता पार्टीला विरोध करायचा आणि भारतीय जनता पार्टीच्याच लोकाला पक्षात बोलवायचं, त्यांना पक्षात प्रवेश करून घ्यायचा, हे त्यांची अवस्था मटण खात नाही पण रस्ता चालतो अशा पद्धतीची झालेली आहे. त्याने किती जरी काही म्हणले तरी त्यांनी विचारधारा सोडलेली आहे, असा माझा स्पष्ट आरोप हा महाविकास आघाडीवरती आहे.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाचे साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.